आणि इकडे आजची लक्ष्मी बघा, नथ वगैरे घालून. वा वा, इकडे या, जवळ या, जवळ या.
कशी वाटते आम्ही?
अरे ह्याच्यावर जे चिमण्या आहेत ते उडून गेल्या, फक्त ही बघा एकच राहिले, एकच राहिले लपून.
ही माझी गाडी लाईफ मधली फर्स्ट गाडी आहे.
एकदा फक्त मला इथून कर्नाळा खिंडीतून ढकलत न्यायला लागलेली.
करणाऱ्यातून
Hello everyone, welcome to your newvlog.
केलंच चालू.
So आज आहे लक्ष्मीपूजन आणि लक्ष्मीपूजनाच्या सर्वांना शुभेच्छा. माझी लक्ष्मी पण इथे बसलेली आहे. काल आम्ही फुलं आणली आणि ती आता हार बनवते, गाडी गाड्यांना हार बनवते. गाडी काय अजून मी धुतलेली धु धुवून आणलेली नाही. आता जातो वॉशिंग सेंटरवर, गाडी धुतो आणि मग संध्याकाळी, आता काय एवढ्या लवकर काय तो प्रोग्राम नसतो, संध्याकाळी असतो सहा नंतर, म्हणजे सहापर्यंत चालू होतो. सो मजा तर आहे संध्याकाळी. आता इथे फटाके पण काय उडवायला एवढा म्हणजे मजा नाही वाटत, गाव तो गाव असतो. सो ही बघा लक्ष्मीने माझ्या हार बनवला माझ्या दुसऱ्या लक्ष्मीसाठी. हा, तिला अजून धुवून नाही मी आणलेली आहे.
दोन गाड्या, एवढ्या चांगली फुलं आणलेली काल, मस्त फ्रेश होती. आणि काय आज झाले का माहिती, सगळी अशी खराब झाली, त्याच्यामधनं असे घाण किडी वगैरे निघतायत, बघूनच घाण वाटायला लागले. पण हार बनवायला पाहिजे, आता कुठनं हार आणणार परत टायमावर. सो दरवाजाला हार बनवायचा आहे, गाड्यांना हार बनवायचे आहे, देवाऱ्याला, संध्याकाळच्या पूजेसाठी सगळं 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 ते फुलं बघून मूड ऑफ झालेला आहे. पण ठीक आहे, आणि संध्याकाळी खूप मजा येणार आहे मला, आहे ना. आणि हे बघा आमचं छोटं कार्टून बघा, त्याचं काय चाललंय.
आणि त्याला फटाके पण आणलेत आम्ही, आपटी बॉम्ब आणलेले आहेत वाजवायला, आपटी बॉम्ब.
त्याला आपटी बॉम्ब आवडतात, डायरेक्ट पिशवीच आपटत असतो.
तर श्रेयान आपटी बॉम्ब वाजवणार. हा, थोडेसे फुलबाजे फुलबाजे वाजवले तर ठीक आहे, नाहीतर तसेच राहतील आमचे.
वाजवेल पण तसं तो घाबरत नाही, एवढे फटाक्यांचे आवाज येतात ना रात्री, आम्ही घाबरतो पण हा ना, हा मस्त हसत असतो.
दम दम मी असा घाबरतो पण तो गप्प राहतो, मजा येते त्याला. सो
आणि आता ह्याची आंघोळ पेंडिंग आहे, बाकी काम आमची आटपलेली आहेत. हार बनवते, हार झाले की मग श्रीची आंघोळ, आणि मग नंतर त्याला झोपवायचा खाऊ देऊन, आणि मग बाकीची कामं रांगोळी काढायची आहे, घरात पुन्हा साफसफाई थोडी करायची आहे.
रांगोळी काढायची त्याला झोपवल्यानंतर.
लक्ष्मीपूजन आहे तर थोडीफार अजून साफसफाई करायला पाहिजेच, ते करायचं आणि मग बाकीची संध्याकाळची पूजा. सो ब्लॉग एंड पर्यंत बघत राहा आमची मजा.
फायनली आम्ही सगळी रेडी झालो आहोत. इकडे श्रेयान बसलाय, त्याच्या काय चावते त्याचं त्याला माहिती. आणि इकडे आजची लक्ष्मी बघा नथ वगैरे घालून.
आज खूप दिवसानंतर
अरे वा, फुल पण पडला एकदम मस्तपैकी, एकदम तयार झालेली आहे.
आशीर्वाद दिला देवाने.
आणि हा इकडे मी, हा बघा, हो हो कसा वाटतोय, बऱ्याच दिवसाने घातलाय, मस्त वाटतोय एकदम. हम्म
राहा इथे मी घालते गे. कशी वाटतोय आम्ही?
वा वा, इकडे या, जवळ या, जवळ या. अरे वा,
आता दिवाबत्तीचं टायमिंग झालेलं आहे, मस्त मस्त दिवे लावून तयारी सगळी झालेली आहे, फक्त पूजन मांडायचं आहे आणि पूजा करायची आहे. आणि मस्त वाटतं एकदम, खूप दिवसानंतर अशी रेडी झालेली आहे मी. आणि माझ्या साडीचं झालं ब्लाऊज नाही मला शिवून मिळालं, तर हीच साडी मी घातलेली आहे बेबी शॉवरची. कसं वाटते माझा लुक नक्की सांगा.
बाळ कृष्णा,
हा, छोटूसा श्रियान.
छोटा आमच्या श्रियान. आणि इकडे आमची ही तयारी चालू आहे दिव
अजून सगळं हे लावायचे आहेत मला, अजून तयारी कर.
आणि सगळे इकडे ठेवले समई वगैरे, दिवे, झाडू, फुलं आणि काय काय काजू कतरी आणले. अरे हा, काजू कतरी आणले, नंतर संपून टाकतो ते.
नो नो श्रीयू, नो
हो श्रियान, बापरे, ह्याने बराच टाइम आम्हाला एवढा त्याने टाइमपास केलेला आहे ना.
नो रे बाबू, नो रे. नुसता हा पोरगा ना.
आणि इकडे बघा, हे पैसे दिसतात, एक गठ्ठा दिसतोय लेफ्ट साईडचा,
नाही, हा तो बाबूचा हट्ट आहे. माझे
हा कुठे लपवलेला काय माहिती. आणि हे बघा चिल्लर चिल्लर वीस वीस दहा दहाचे कॉईन कुठे.
चिल्लर माझी
आजच्या दिवशी मजा असते हो या बाबतीत. जेवढे पैसे आहेत ना घरामध्ये ते दिसतात आपल्याला मस्तपैकी, कुठे कुठे आहेत. फळीच्या खाली ठेवले की गादीच्या खाली ठेवले.
माझा
हा, गावाला असलो कशा खाटेच्या खाली, गादीच्या खाली, इकडे कसं बेडच्या खाली. तर ही एक पैसे काढायचा आजचाच दिवस असतो आणि परत ठेवायचं बाबा, तर नंतर दिसत नाही आपल्याला. आपण कुठे बाहेर गायब झालो ना,
सल्ला माझ्या लग्नापासूनचा आहे ना ते.
हा बाहेर कुठे गायब झालो ना की लगेच ते पण नंतर पैसे, अरे बाप रे, परत आहे त्या ठिकाणी काय दिसतच ना.
पहिली लक्ष्मीची पूजा करून घेते, मग दिव्यांची करते. घाई एकेच ठिकाणी दोन्ही पण मांडलेत ना म्हणून. तुम्ही किती मजा केली बघा, ह्या पोराने काय केलेलं आहे. तर बाप्पा करायचा आपल्याला. चल ए श्रीयू. अरे वा, बाप्पा ना खास पण मला चांगली बुद्धी दे. नुसता आगाव झालाय.
अरे वा वा, बाप्पा जवळ ठेवा, बाप्पाच्या पाया पडा आता. श्रेयन बाबू, बाप्पा मोरया.
चांगली बुद्धी दे बाप्पाला बोलू मला.
चांगली बुद्धी दे, बुंदी दिलीस तर गोड गोड दे, मस्त मस्त बुद्धी दे. हा आता नाक घासा, नाक घासा, नाक घासा, बाप्पाच्या नाक घासा.
नागाश नागाश चल नागाश.
अरे वा वा, मोरया.
ए
नाही नाही नको, नाक नको, बस झालं आम्हाला. बाप्पा मोरया, मोरया. इकडे बघा, इकडे बघा, मोरया.
अरे बाप, चला मामाच्या पाया पडा, डॅडाच्या पाया पडा.
आले आले आले, ये मामाच्या पाया पडा पडा पडा.
ए चला मामाच्या मामाच्या.
आले आले आले, मो मोरया.
कोण पडते?
आले बापले. आता शेण बाबू माझ्या पाया पडणार.
ए डॅडाच्या पडा, डॅडाच्या पडा.
आले आले आले, मोरया. बस झाला, चल राहू दे, चल पुढच्या वर्षी. हा
तर आता मस्त आमचं पूजन झालेलं आहे लक्ष्मीचं. इथे चौरंग ठिकाणी सगळं काही बसणार नाही म्हणून मग खाली पाट मांडला आणि पाटांवर दिव्यांची पूजा केली आणि मग चौरंगावर लक्ष्मीची पूजा केलेली आहे. मस्त पूजा केली आम्ही. मस्त आमच्या शिर्डीतून बाप्पा गेला आणि पाच ते दहा मिनिट पूजा करायला लागला टाइम जातो, पण ह्या मुलामुळे आम्हाला अर्धा तास जास्त गेला. सगळं फुलं उडतो, सगळं सगळं उडून तो मजा करत बसलेला. ठीक आहे, आता चाललोय आम्ही खाली गाडीची पूजा करायला. या आमच्या घरात या, आमच्या बाप्पा बघा आणि मी काय केलेलं आहे बघा.
हे बघा,
बघा किती मी चांगलं केलं सगळं. ह्याने बघा किती मजा केली इथं,
ते होतं म्हणून त्याने आम्हाला पूजा तरी करून दिली, त्याच्यात तो मग्न राहिला.
पूजा करून दिली म्हणून मस्त. आणि किती
आणि
मस्त छान वाटते आज आमच्या घरामध्ये. आज आमच्याच नाही सगळ्यांच्याच घरात आज छान वाटतंय सगळीकडे.
सो परत सगळ्यांना happy Diwali.
Happy Diwali to all of you. आणि आता पटकन चला आता गाडीची पूजा करून घेतो. टायमिंग आहे अजून. पहिले घरात स्टार्ट करायचं आणि इकडे आमचे हा सेटअप इकडे,
ओ हो, हा बघा, हा श्रेयांचा बघा, ह्याच्यावर जे चिमण्या आहेत ते उडून गेल्या, फक्त ही बघा एकच राहिले, एकच राहिले लपून. हा
हा आमचा सेटअप. आणि आमचे फोटो कधी लागणार आहेत काय माहित.
लागतील ते
चला आम्हाला बाबूच्या गाडीची आठवणच पडत नाही का, बाबूच्या गाडीला आम्ही हार पण नाही केला.
बाबा, त्याची टाकली बेडरूम मध्ये, त्याच्यामुळे काय आम्हाला समजलंच नाही. आणि हे बघ, मगाशी एकदम टकाटक करून आणली. हम्म.
दिवा पेटवतो.
चमकते ना. आणि इकडे साईडला ही बाबा माझी मेन आहे, मेन गाडी आहे ही, कारण स्टेशनला न्यायला ह्याच्या अगोदर पण बोचकी ह्याच्यावर घेऊन गेलो.
आमची मेन गाडी ही आहे.
सो ही इम्पॉर्टंट गाडी माझी, मार्केटमध्ये जायचं असेल तर हिचाच उपयोग होतो.
ही माझी गाडी लाईफ मधली फर्स्ट गाडी आहे. तिला दोन हजार दहा ला घेतलेली. किती वर्ष झाले?
चौदा
चौदा वर्ष झाली हिला. दिवाळीच्या आधीच घेत, दसऱ्याच्या टायमामध्ये घेतलेली. आणि हॅपी आहोत. एवढे वर्ष गाडीने माझ्या साथ दिलेली आहे
सात म्हणजे अशी तशी ना, एकदम भारी दिली.
भरपूर. लग्नानंतर तर भरपूर साथ
एकदा फक्त मला इथून कर्नाळा खिंडीतून ढकलत न्यायला लागलेली.
करणाऱ्यातून
साडेबारा वाजले होते, गाडी बंद पडलेली.
पण ठीक आहे, तेवढा
हा, तेव्हा घाम पडला होता असल्या उन्हामध्ये. बस एकदाच प्रॉब्लेम दिलेला.
बाकी आमची लक्ष्मी आहे, पहिली ही लक्ष्मी आहे.
आणि ही आमची दुसरी लक्ष्मी. हम्म बिनधास बिनधास बोजा बोचका कितीही भरा आणि कुठेही जा.
हिला आता दोन वर्ष झालेच नाही. नॉर्मल काढू, कुठे काढू, वरतीच काढू छोटासा.
हा काढ चल. अरे देव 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 दिवाळी. आ
गणपतीची चालू आहे. दोन्ही पण आमच्या व्हाईट ब्युटीच आहेत.
बाबू मला पाहिला होतोय.
फुल पडलं, गणपतीने आशीर्वाद दिला. तो बघ डॅडा, तो डॅडा बघ काय करते. डॅडा बघ आपल्या गाडीला हार लावते बघ. दोन्ही पण आमच्या व्हाईट व्हाईट ब्युटी आहे. वा, श्रियांच्या किती गाड्या, तीन तीन गाड्या झाल्या श्रियांच्या. आली दिवाळी, आली दिवाळी.
हे बघा फोटो,
हा पोरगा एवढा नौटंकी, आम्हाला फोटो बिलकुल काढून देत नाही.
फोटो काढताना पोज बघा. हे बघा गणपती बाप्पा मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
अरे काय एक फोटो नाही काढून देत बरोबर.
आणि इथे बघा, मला आता समजलं की निकेश मला साडिया थोडा मॅच आहे आणि हा श्रियान माझ्या बबलू माझ्या पदराला काठाला थोडा मॅच आहे.
हा काय, हा मग तसंच आहे.
म्हणजे दोघं पण माझीच आहात तुम्ही.
मग मी हे मीच केलेले आहे सगळे ड्रेस.
हा,
नाही
नौटंकी बॉय, नौटंकी बॉय. आता आमच्याकडे असा प्रश्न पडलेला आहे आम्हाला की आमचे फोटो कोण काढणार.
फोटो <laughs> एक फोटो काढला हिने, हिने एक फोटो काढला. कुठे गेली? हा आले वा, एक नंबर. एक फोटो काढला, बऱ्यापैकी काढला. नंतर हा मस्त आहे. आणि मग नंतर काढले ते अर्धे डोके उडवले, सगळे अर्धे डोके उडवले.
हा, आणि आमच्याकडे जी स्टिक होती
ती त्यांनी तोडली.
त्यांनी नाही तोडली, तूच तोडली.
हा मग मी तोडली.
हा, आणि तोडून टाकले. आता प्रश्न पडलाय फोटो कोण काढणार आमचे.
आता फोटो काढायलाच आम्हाला तिसरा माणूसच नाही कोण.
एकटा एकटा मी ह्याच्या ह्याला ना मजा नाही, couple चे फोटो झालेच पाहिजेत ना.
दाखव. पूजा वगैरे मस्त झाली, एकदम भारी वाटलं आज.
मजा वाटते सगळीकडे फटाकेच फटाके चालू आहेत, बापरे.
आणि
आणि हा
हम्म भारी भारी कोण दिसतंय? मी काही दिसतंय नक्की सांगा कोण दिसतंय.
कमेंट करून सांग. आणि मी नथ कधी फक्त असं का कधी कधी बारशालाच नथ घालते, नंतर मी नथ नाही कधी घालत.
श्रेयान बंद करशील
आज समोरच दिसली म्हणून घातली, चला म्हटलं नथ घालूयात.
तर आता पाडवा बघू, उद्याचा उद्या, उद्याचा उद्या.
आणि उद्या आहे पाडवा.
कल किसने देखा है, कल का कल देखे.
आणि
आता फटाके वाजवायचे आहेत. म्हणजे फक्त बाबूला काही फटाके आणलेत नाही, त्याला फक्त एक आपटी बम ते पण तो मजा करतो. काढायचे नाही, मला अख्खी जाकी एवढी पिशवी द्या, मी ती अशी फेकून फेकून वाजवेल, त्याला ती मजा वाटते म्हणून त्या ते आणलेत. आणि फुलबाजे जस्ट आम्ही आणलेत, बघू तो हातात पकडतो नाही.
हम्म
चल बघूयात मजा त्याची.
बस एवढंच, बाकी काय नाही.
बाकी त्याला भरपूर टाइम आहे फटाके सगळं वाजवायला. स्माईल, आमचा फोटोग्राफर तिच्या मोबाईल मध्ये ती फोटो काढते, ही बघा.
हे बघा, हे बघा, काढा. हा स्माईल.
हा हा घे, स्माईल दिली आम्ही.
हम्म घे.
येतोय का चांगला?
ओके.
ए
अरे वा. तर आमचा फोटो पण झालेला आहे दीदीच्या मोबाईल मध्ये काढून. आता जातो आम्ही. काय करायचं आता?
फटाके वाजवा. आणि फोटो काहीतरी रील्स पाहिजे ना.
हा म्हणून आया माझा हात दुखला मोबाईल पकडून.
एवढी मस्त रेडी झालेली आहे मी पण.
<laughs> आता नंतर बघूया. बापले, देव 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 दिवाळी, देव देव दिवाळी, देव देव दिवाळी, देव देव दिवाळी.
ए आली दिवाळी, आली दिवाळी.
आले आले लोक त्याचे हात घाण होतील.
पकडतोय हातात,
देव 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 तोंडात घालेल.
बघतच बसलाय तो. श्री काय आहे?
अरे बघ काय, अरे वा. देव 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 दिवाळी, देव देव दिवाळी, देव देव.
देव देव दिवाळी का दिन दिन दिवाळी?
हा दिन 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 दिवाळी.
सगळ्याच विसरलाय रे बाबा. बापरे, फटाक्यांचा धूर बघ. काय मजा वाटते रे, मजा वाटते रे. दीदी उठ, दीदी बघू दे बाबू काय करते. हा घे,
हे का हे का हे का हे का अरे इकडे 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 कॅच कॅच कॅच.
आली जोरात जोरात.
इकडे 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 आले आले.
तो असा फेकतो पण त्याला आवाज आला की मजा वाटते.
आ
बाबू जोरात.
अरे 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 शेल ऑफ कर. ए
आया,
ए ए अरे ए अरे अरे अरे
अरे बापरे, अरे बापरे, आयशा. त्याला ते त्याला एकट्याला काय करते. शांपले.
संपले.
विठ्ठल विठ्ठल
म्हणा हा जन्म नाही पुन्हा.
म्हणा.
हो.
आमची रात्र झालेली आहे. वाजले असतील ना, किती वाजले?
आणि आज थकलो कारण नंतर आम्ही रील्स बनवत होतो.
बारा अकरा किती?
रील्स आम्ही काय डान्सर नाही, त्याच्यामुळे काय हा बरोबर आहे. म्हणून एका चान्स मध्ये काय आमची रील डन होत नव्हती.
एका चान्स मध्ये नाही, सेकंड टाइम आपली व्हायची. फक्त प्रॉब्लेम काय झाला, हा मध्ये किकी किकी लावले त्यांनी.
हा मध्ये यायचा, मग त्याच्यामुळे आम्हाला बराच टाइम गेला. त्याच्याने आम्ही दमलो दमलो दमलो.
दमलो तर म्हणजे कंटाळा आला अक्षरशः. आता कधी झोपतोय, पण हा साईड झोपल्याशिवाय आम्हाला झोप नाही येणार.
आता कधी झोपते असं झालेलं आहे. आता सर्जेराव झोपणार तेव्हा झोपणार.
आता सगळं आमच्या आटपले आणि मस्त आम्ही आता बेडरूम मध्ये झोपायला आलो. बेडरूम मध्ये भरपूर पसारा पडलाय आमच्या.
बेकार पसार आहे. आणि चिल्लर बघा, चिल्लर. श्रियान थांब, एवढी जाम चिल्लर आहे, जाम एवढी म्हणजे वर्षाची काय दोन वर्षाची चिल्लर ही निघाली बाहेर.
हे बघ सगळं पूजा केलेलं ते सगळं सामान ठेवतोय आता. ए चल काय पण तू द्यायचास मला असं कॉईन, मला नवीन नवीन कॉईन मिळाले का मी मागायचे, मला दहाचा कॉईन नवीन दे, पाचचा कॉईन नवीन दे, हे सगळे नवीन नवीन कॉईन आहेत माझे.
हा.
आणि असं मस्त अशी हे कसले हे बघ, हे घड्याळाचे बॉक्स भरून ठेवलेला मी गेल्या वर्षी. दोन वर्ष काय the less ना मला तुम्ही, मला वाटतं गेल्या वर्षी.
हम्म.
आता मोजून ठेवते किती आहेत ते.
जास्त नाही ना भेटलं. ओके ओके ठीक आहे.
आणि हा माझ्या नवऱ्याने मला दिलेला किती तोळ्याचा होता हा, आणि हा मला माझ्या नवऱ्याने दिलेला लग्नाच्या आधी, म्हणजे पहिली लग्न ठरलेलं आणि माझा बड्डे होता, बड्डेला मला गिफ्ट केलेला छल्ला.
हा. अगोदर लग्न ठरल्यानंतर
किती त्याचा यूज केलाय रे, पण मला पाहिजे होता, जास्त नाही लावला पण मस्त वाटतो.
किती दोन तीन वेळा लावला.
आणि जसा आहे तसाच अजून आहे.
ओके.
बिचारा माझा नवरा काय मागितलं की देतो लगेच, पहिला नाही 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 आता नाही, थोडे पैसे नाही नाही नंतर घेतो.
सगळं दिलं. आता कसं
ह्यातच मजा असते ना.
डायरेक्ट दिला की मजा नसते, माहिती आहे भेटणार आहे भेटणार आहे, आणि असं सरप्राईज भेटल्यानंतर ती मजा असते ती वेगळीच असते.
मजा असते. आता उद्या मोठं गिफ्ट देणार आहे मला,
उद्या पाडवा आहे, बघूया उद्या काय देतोय ते, बघूया बघूया.
वाटत नाही मला काय देईल असं, बिचाऱ्याकडे काय नाही, कंगाल झालाय.
कंगाल झालाय पोराच, टीव्ही घेतली, पोराचा खर्च आहे ना तेवढा.
टीव्ही घेतली ना.
वा पांडुरंगाचा माझा.
तो मस्त अशी आमची आज पूजा झालेली आहे. म्हणजे दिवाळी ह्या वर्षी आमची खूप छान गेली आणि फराळ आम्ही केलेला नाही, कारण की हा पोरगा काही करून देत नाही. तर निकेश म्हणतोय काहीच नको, आपण काय पाहिजे ते विकत आणून खाऊ वाटलंच तर.
हे बघा, थोडं थोडं विकत आणूया आणि ते खाऊया.
हा मग करंज्या वगैरे आम्ही विकत आणल्या, तेवढ्या पुरत्या आणि खाल्ल्या आणि नैवेद्य वगैरे दाखवला. आणि मग मिठाई वगैरे, आज तर मिठाईच आम्ही घेऊन आलो. आणि खायला पहिली गोष्ट म्हणजे ह्याला जास्त कारण सण कुठलेच खायला आवडत ना, म्हणजे काय केलेले पदार्थ, म्हणून हा बोलतो करूच नको, नंतर त्याला आवडतं.
दिवाळीमध्ये खायला मजा नाही, दिवाळी झाल्यानंतर मजा येते खायला.
तर बाय बाय एव्हरीवन. ब्लॉग्स आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि कोणी नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. सो भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye everyone.
Good night, sweet dream, Shaba खैर, शुभरात्री.
<laughs>